नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण व्हिडिओ बनवण्याचा आपला एक मुद्दा असा आहे की आपल्या शेळ्याला चारा व्यवस्थापन कसं करावं और किती शेळ्यासाठी किती चारा लागतो त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर हा जे आपण समोर दिसतंय आपलं पिल्लाचं कंपार्टमेंट, याच्यामध्ये तीन मेल आहे आणि तीन फिमेल आहे. तर आपल्या असे टोटल ॲनिमल आपल्याकडं सगळे टोटल वीस ॲनिमल आहे. आपण हे चारा टाकला त्यांना आपल्या मिरचीच्या वावरामध्ये हे झाडपाला होता, हा आपण त्यांना आता टाकलेला आहे. तर याच्यावर पण आपलं एखादे असला कुठं चारा तर आपण त्याच्यावर एक टाईम आपलं भागतं शेळ्याचं. तसं काही पण टाकलं खायला त्यांना असं काही हे असं अडचण नाही आहे. खाली गावाचा भुस्सा दिसतोय, ते पण ते खातात. आणि हे पण एकदम असं चारा बदल झाल्यानंतर ते आवडीनं चारा शेळ्या आवडीनं चारा खात असतात. तर बघा, आपण समोर जे दिसतं आहे आपलं पूर्ण टोटल शेळ्या मोठाल्या शेळ्या ज्या आहे ते पंधरा आहे, पंधरा सोळा सतरा येईल. आणि पिल्लं जे आहे ते सहा सात पिल्लं आहे. जवळपास आपले टोटल वीस ते वीस ते पंचवीस ॲनिमल आहेत. तरी आपलं त्यांचं असं नियोजन सकाळपासून असं असतं की सकाळी त्यांना थोडाफार सुका चारा टाकला जातो. सुका चाऱ्यामध्ये फक्त गव्हाचा भुस्सा आहे, तो गव्हाचा भुस्साच टाकतो आपण त्यांना. आणि चाऱ्याचं नियोजन हे तीन टाईम आपण त्यांना चारा देतो. सकाळी एक टाईम सहा सात वाजता सहा वाजता, परत दुपारी एक वाजता आणि संध्याकाळी परत चार ते पाच वाजता, असं तीन टाईम आपण त्यांना चाऱ्याचं नियोजन करतो. तर या आपली आफ्रिकन बोर ब्रीड आहेत. हे जे आपले छोटे पिल्लं आहे, हे आता शेडच्या बाहेर गेलेले आहे. तर यांच्यासाठी पण आपण यांना थोडंसं शेडच्या बाहेर आपण सोडलेलं आहे. तर तुम्हाला इकडं आपण शेळ्यांसाठी चारा चाऱ्याची लागवड आपण दाखवत आहोत. तर आपण एवढी अशी यां यांच्यासाठी चारा लागवड केलेली आहे. हे जे दिसतंय हा हे नेपियर फोर जी नेपियर आहे. हे जे दिसतंय छोटं हे स्मार्ट नेपियर आहे. पहिले तुम्हाला सगळ्या चाऱ्याची ओळख करून देतो. <coughs> स्मार्ट नेपियर हिची हाईट जास्त काही वाढत नाही आणि स्मार्ट नेपियर हे लावायला जास्त काही परवडत नाही. कमी प्रमाणात स्मार्ट नेपियर आपण लावायला पाहिजे, कारण की आपल्याला जे अनुभव आले आपण ते तुमच्यासमोर शेअर करू. आणि जी फुल रेड नेपियर आहे ही पूर्ण लाल असं पूर्ण लाल असतं हे हे फुल रेड नेपियर आहे. आणि इकडं दिसतंय आता हे वावरामध्ये आपण इकडे टाकलेलं आहे.
हे दशरथ घास आता तो उगवायची, त्याचं उगवण क्षमता चालू झाली. हा दशरथ घास आहे. अशा आपण त्यांच्यासाठी चारा ने लागवड नियोजन केली. हे से सर्व दि सगळं चारा दिसतोय हे आपल्या शेळ्यासाठी आणि त्यांच्यामध्ये एक गाय आहे, तिच्यासाठी आपण हा चारा लागवड केली. आणि परत शवरी सुबाबळ, सुबाबळ ही शेडच्या काळाने आपण सुबाबळ लावलेली आहे. आणि इकडं जे दिसतंय खाली वड्याच्या नाल्याच्या काडाने पण आपण सुबाबळ शेळ्यासाठी लावलेली आहे. म्हणजे आपला चारा एक कमी जागेमध्ये चारा आपला तयार होतो. शेवरी, सुबाबळ आणि लिंब, बकाम लिंब असे चाऱ्याची लागवड आपण केली. तर हे बघा, हे पूर्ण चारा आपला असेल जवळपास दहा ते पंधरा गुंठ्यामध्ये चारा असेल हा. म्हणजे तसं आपण गायसाठी पण चारा हा वापरतो. दोन गायासाठी चारा आणि आपल्या वीस पंचवीस शेळ्यासाठी चारा एवढा आपल्याला पुरेशी होतो. त्याच्यामध्ये आपण काही मुरघास पण करतो. आता सध्या आपला मुरघास संपलेला आहे, तर आपण हाच चारा वापरतो जो समोर दिसतंय आपल्याला हे. आणि आपण यावेळेस थोडा चारा वाढवलेला आहे, कारण की आपल्याला शेळ्या वाढवायच्या आहे, त्याच्यामुळे आपण चारा पण वाढवलेला आहे. <coughs> हे बघा, ही जी सरी दिसत आहे दिसती आपल्याला, हे बघा, हिची थोडं उगायला सुरुवात चालू झाली आता. सरीमध्ये दिसत असेल आपल्याला. हे आपण लावलेलं आहे फोर जी नेपियर. हे फोर जी नेपियर लावलेले आहे आपण जवळपास या अकरा सऱ्या आहे. म्हणजे सरी कशी पाडायची तर चार फुटाची सरी पाडतो आपण. आणि लागवड कशी ऊसासारखी नेपियरची लागवड करतो. इकडे मक्का आहे, शेळ्यांसाठीच मक्का आहे, मुरघास वगैरे आपण करून त्याला वापरतो. हे असं आपलं शेळ्याचं चारा नियोजन आहे. आणि एवढ्या चाऱ्यामध्ये आपण एवढा आता जो चारा लावलेला आहे, इकडे जे दिसतंय हे नवीन चारा, या अकरा साऱ्या आणि तिकडलं पलीकडलं हे जवळपास पूर्ण मिळून येईल बहुतेक पंधरा गुंठे, पंधरा गुंठे चारा या यायला पाहिजे. या पंधरा गुंठ्यामध्ये आपल्या कमीत कमी तीस शेळ्या आणि आपल्या दोन गाई जोपासायला पाहिजे. त्याच्यामुळं आपण एवढा चारा आपण लागवड करत आहोत. आणि आपल्याकडे बरेचसे दुसरे पण चारे, दुसरे म्हणजे कोणते शौरी आहे. आपण वड्याच्या कडेने आपण शौरी लागवड केली. ही चाऱ्यामध्ये एकदम बेस्ट चारा म्हणजे फोर जी नेपियर, एकदम जबरदस्त असा चारा आहे फोर जी नेपियर. वाढ पण भरपूर होते. सगळं सगळ्याची बघा समोर दिसतं आपल्याला, सगळ्याची वाढ सोबतच पूर्ण पाव पा उन्हाळ्यामध्ये सगळं वाळलेलं होतं. त्यावेळेस पाणी नव्हतं ना, त्याच्यामुळे सगळं वाळल्यानंतर सगळ्याची वाढ एकदमच चालू झाली. त्याच्या त्याच्या वाढीमध्ये आपल्या लक्षात आलं की फोर जी नेपियरची वाढ ही सगळ्या बाकी नेपियरपेक्षा फास्ट होती. बघा, यांच्यापेक्षा दोन फूट त्यांची फोर जी नेपियरची वाढ झालेली आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला कमी वेळेमध्ये चारा येण्यासाठी फक्त फोर जी नेपियर आपल्याला योग्य वाटला, म्हणजे वाढीसाठी. तसं प्रोटीन त्याच्यात तर ते एवढे स्मार्ट नेपियरमध्ये प्रोटीन एवढे आहे तेवढे त्या नेपियरमध्ये नाही आहे. तर यांची फुटवे आता स्मार्ट नेपियरची खासियत बघा, बेट बेट पूर्ण असं बेटाला बेट मिळेले मिळालेलं आहे. आपण लागवड केली होती याची दोन दोन तीन तीन फुटावर लागवड केली होती, पण पूर्ण सरी अशी मिळालेली आहे. तर आपण प्रोटीन चांगला असल्यामुळं स्मार्ट नेपियर चारा ठेवलेला आहे. तर इकडं श आपल्या असे बांध बांधाऱ्याने आपण शौरी लाव लागवड केली आहे. आणि इकडं जे खाली आपल्याला पुढं व्हिडिओमध्ये जे दिसतंय प पलीकडल्या साईडला, ते आपली तिकडं शौरीची लागवड आहे. तिकडं आपण आता कॅमेरा घेऊन जायला थोडंसं दूर होईल. ती शौरीची लागवड आहे, ती पण बरीच बरीचशी लागवड आहे. आपल्याला एक टाईम तो चारा डायरेक्ट एक टाईम पुरून जातो. आणि जे गड्डे दिसते हे काम चालू आहे. हे आपल्याला हेचं काम झाल्यानंतर पाण्याची अशी आवश्यकता राहणार नाही, कारण की हे गिरजा नदीचं पाणी थेट आपल्या वाकोद मध्यम प्रकल्पामध्ये सोडण्यात येत आहे. त्याच्यामुळे हे जे पाटाचं काम झाल्यानंतर आपल्याला तशी आवश्यकता पाण्याची भासणार नाही, पण पाणी पडला त्यावेळेसच पाणी वाढेल. स्मार्ट नेपियरची इकडं आपल्याला माहिती कळाली आहे. कोणाला जर स्मार्ट नेपियर लागत असलं, four G Napier, full red Napier, हे जे याची बियाणे कांडी लागत असली तर आपण त्यांना अवेलेबल करून देऊ. आणि असले आपल्या फार्मवर तर आपल्या फार्मवरून देऊ. पहिले आपली जे ग गवत होतं ते खालच्या इकडं हे जे दिसतंय इकडं पूर्ण गवत असं आपलं होतं. पण मग आता काय झालं, इकडं सगळं खोदकाम झालेलं आहे, त्याच्यामुळं आपला सगळा चारा वर शिफ्ट करावा लागला. हे जे समोर दिसतंय हे फुल रेड नेपियर, हे जे दिसतंय आपल्याला अर्ध रेड आणि अर्ध लाल, हे पूर्ण रेड असं होत जाईल. आता जसं जसं मोठं होईल तशी पूर्ण रेड होत जाईल. याची पण याची पण लागवड आपण फार्मवर करायला पाहिजे, कारण की याची पण हाईट वगैरे चांगली होती, पाच सहा फुटापर्यंत, त्याच्यापेक्षा जास्त ही सात फुटापर्यंत पण हाईट जाती आणि बेट ही चांगलं होतं. त्याच्यामुळे आपण याची पण लागवड करायला पाहिजे. आपण फार्मवर आता फक्त नेपियरमध्ये तीन प्रकारचे नेपियर आपल्याकडं अवेलेबल आहे. तसे चार पाच प्रकारचे होते, पण आपण ते मोडलेले, कारण की ते खालच्या तिकडे होते. आता इकडे शिफ्ट केल्यानंतर आपल्याला मोडावं लागले. आणि इकडं दशरथ घास, इकडं स रेड नेपियर, इकडं जे दिसतंय स्मार्ट नेपियर, तिकडं पलीकडे जे दिसतंय ते four G four G Napier.
त्याच्या पलीकडे परत फोर जी, त्याच्या पलीकडे मक्का. आता हे जे आपलं चाऱ्याचं असं नियोजन आहे. तर आपण पण शेळीपालन चालू करण्या अगोदर चारा लागवड चारा लागवड करणे महत्त्वाचं आहे. तर पहिले चाऱ्याचं नियोजन आपण करून घ्या, त्याच्यानंतरच आपण शेळीपालन चालू करा. आपला फार्म, हे जे आपल्या फार्मचं बाहेरचा व्ह्यू आहे, एकदम जबरदस्त असा आपला फार्म आहे. मस्त चौकडून सगळ्या बाजूने हिरवगार असं. शेळ्याला उन्हाळ्यामध्ये पण असंच हिरवं आपल्याकडे असतं, त्याच्यामुळे उष्णतेचा प्रॉब्लेम शेळ्याला येत नाही. इकडं विहीर, न्या इकडं केळीचा बाग आणि इकडं जे आपलं छोटंसं शेळीपालन. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, तरच आपल्या व्हिडिओला व्ह्यूज येईल, तर व्हिडिओ बनवायला तेवढंच प्रोत्साहन भेटन. चॅनल चाललं तर तेवढं चांगलं वाटेल. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.